नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ऋषिकेश आणि जानकी घरी असताना ऋषिकेश आता जानकीला म्हणत असतो की जानकी, एक प्रॉब्लेम झाला आहे. तर मग जानकी विचारते की कसला प्रॉब्लेम? याच्यावरती आता ऋषिकेश सांगतो की शेतकऱ्यांचा सगळाच माल बाजारपेठेमध्ये नाही विकला गेला आहे आणि आता बाहेरगावी हा सगळा माल घेऊन जायला आपल्याकडे मुबलक ट्रान्सपोर्ट नाही आहे. तर मग आता ऋषिकेशचं हे सगळं बोलणं ऐकल्यानंतर जानकीला सुद्धा खूप मोठा धक्का बसलेला असतो. ऋषिकेश आता म्हणत असतो, आणि तरीसुद्धा हा माल नेमकं दुसऱ्या गावी किती निभाव धरेल ना हे नाही सांगता येत. जानकी, अगं आपल्याला लवकरात लवकर काहीतरी करायला हवं, त्या सयाजीरावांचा काहीही नेम नाहीये. आता ऋषिकेश आणि जानकी यांच्या दोघांना नेमकं काय करावं काहीही समजत नसतं. ऋषिकेशच्या मनामध्ये आता वेगळीच भीती असते. त्याने जर संधी साधून जर शेतकऱ्यांचे कान भरले ना तर या सगळ्यावरती त्याचा वेगळाच परिणाम बसेल. काही जरी झालं ना तरी मी सांगितलेल्या योजनेनुसारच माल विकला गेला पाहिजे. कसं आणि काय करायचं काहीही कळत नाहीये मला. तर मग जानकीच्या डोक्यामध्ये एक आयडिया आलेली असते आणि जानकी ऋषिकेशला म्हणते की पण मला कळतंय काय करायचं. आता तुम्ही बघाच की हा माल तुमच्याच योजनेप्रमाणे विकला जाईल. जानकीचं हे सगळं बोलणं पाहता ऋषिकेश तिच्या समोर येतो आणि तिला विचारतो काय म्हणजे? याच्यावरती जानकी म्हणते की माझ्या डोक्यामध्ये काहीतरी चाललंय आणि ते आता मी तुम्हाला नंतर सांगेल. तर मग आता जानकी तिकडनं निघून जाऊ लागते. तर मग आता ऋषिकेश लगेच जानकीचा हात पकडतो आणि तिला विचारतो की म्हणजे तू मला सांगणार नाहीस? तेवढ्यात लगेच ओवी ऋषिकेशसाठी पाणी घेऊन येते. ऋषिकेश म्हणतो की मला नकोय पाणी आणि तो जानकीला विचारतो की मला आधी सांग की उपाय काय. जानकी म्हणत असते, अहो तुम्ही थांबा ना, थोडासा धीर धरा, एवढी काय घाई आहे, सांगेन ना नंतर. तर मग त्याच्यानंतर ओवी आता ऋषिकेशला टॉवेल देत म्हणते की बाबा हे घ्या टॉवेल आणि एकदम स्वच्छ हातपाय धुवा. तर मग त्याच्यानंतर ऋषिकेश ओवीच्या हातातला टॉवेल घेतो आणि तिला म्हणतो तू ना अगदी आईवरती गेलीयस, आणि तो तसाच तिकडनं निघून जातो. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे सयाजीरावांचं जेवण झाल्यानंतर सगळेच हसत असतात. तिथे सुमित्रा, आजी, सारंग, ऐश्वर्या सगळेच बसलेले असतात. तर मग आता सयाजीराव म्हणत असतात, नाही नाही म्हणता म्हणता तुम्ही केवढं जेवण खाऊ घातलं, जेवण एकदम फर्स्ट क्लास झालं होतं. मग त्याच्यानंतर ऐश्वर्या आता म्हणू लागते, मग डॅडा तुम्हाला कशी वाटली रणदिव्यांची खातिरदारी? त्याच्यानंतर इकडे सयाजीराव आजीला म्हणतात, बघितलं का एवढीशी पोर होती आणि आता कमरेला पदर खोचून खातिरदारी दाखवतीये. आजी आता म्हणू लागते, हा मग ती आमच्या घरामध्ये अशा लोणच्याच्या कैरीच्या फोडीसारखी मुरली आहे. ऐश्वर्या सुद्धा खूप हसत असते. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे जानकी ओवीला थोडंसं बाजूला घेते आणि तिला म्हणू लागते, मगाशी आपण थोडक्यात वाचलो, नाहीतर पकडले गेलो असतो, नशीब बाबांनी काही ऐकलं नाही. मग त्याच्यानंतर आता इकडे ओवी विचारते, ते सगळं सोड गं, मला फक्त एवढं सांग की तू बाबांना नेमकं काय गिफ्ट देणार आहेस? याच्यावरती जानकी सांगते, मी बाबांना गिफ्ट देणार आहे त्यांच्या प्रश्नाचं उत्तर, पण त्याच्यासाठी आता मला कोणाची तरी मदत लागणार आहे. ओवी विचारत असते कोणाची? याच्यावरती जानकी ओवीला विचारते की सीतामाईच्या रक्षणासाठी कोण धावून येतं? तर मग ओवी सांगते लक्ष्मण. मग आता जानकी म्हणते, मग सांग मला की माझा भगवान लक्ष्मण कोण आहे?
तर मग ओवी अगदी बरोबर उत्तर देत म्हणते, सौमित्र काका. तर मग जानकीसुद्धा आता हसत ओवीला म्हणत असते, अगदी बरोबर सौमित्र भाऊजी. त्याच्यानंतर जानकी आता इकडे सौमित्रला फोन लावते. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे सयाजीराव व सगळे बोलत असताना सयाजीराव म्हणत असतात, नेमकं कशाकरता बोलवलंय ते तरी सांग. ऐश्वर्या आता म्हणू लागते, डॅडा तुम्ही आमच्यासाठी एवढं सगळं केलं, जेव्हा जेव्हा आम्ही प्रॉब्लेम्समध्ये होतो तेव्हा तेव्हा तुम्ही आमची मदत केली, म्हणूनच तुम्हाला तुमच्या जावयाकडून म्हणजेच की सारंगकडून एक छोटंसं गिफ्ट. सारंग लगेच पॅकिंग केलेलं ते गिफ्ट आता सयाजीरावांच्या हातामध्ये देतो. सगळ्यांनाच प्रश्न पडलेला असतो की त्या गिफ्टमध्ये नेमकं काय असेल. तर सुमित्रासुद्धा आणि आजीसुद्धा आश्चर्याने बघत असते. मग त्याच्यानंतर सयाजीराव ते ओपन करतात आणि त्याच्यामध्ये सोन्याचं कडं असतं. तर मग ऐश्वर्या आता म्हणू लागते, हो कारण माझ्या सोन्यासारख्या डॅडाला सोन्यासारखं गिफ्ट. इकडे सुमित्रा तर आश्चर्याने त्या कड्याकडे पाहत असते आणि ते कडं पाहता सुमित्राला प्रश्न पडलेला असतो की हे कडं मी कुठेतरी पाहिलंय. इकडे दुसरीकडे ऐश्वर्या सुमित्राला विचारत असते की आई मी बरोबर केलं ना? पण मात्र सुमित्रा आता विचारांमध्ये अडकलेली असते. तर मग आता सुमित्रा म्हणते, हो हो बरोबर केलं. आजी आता म्हणू लागते, असाच सगळ्यांचा मान ठेवत जा आणि आजी करता कधीतरी काहीतरी आणत जा. ऐश्वर्या आता आजीची गंमत करत तिला म्हणू लागते, माझ्याकडून तुम्हाला पुढची कवळी ट्रान्सफर, म्हणजे तुम्ही एवढी बडबड करत असता तुम्हाला लागेलच ना. तर ऐश्वर्याच्या बोलण्यावरती ऐश्वर्या आणि सारंग दोघीही मोठ्या मोठ्याने हसत असतात. तर मग आता इकडे सयाजीराव म्हणतात की जावई बापू एक नंबर, कडं खूप भारी आहे. तर मग त्याच्यानंतर सयाजीराव ते कडं आपल्या हातामध्ये घेतात आणि म्हणतात की आलोय तसं नानाला सुद्धा भेटून जातो, दोस्त आहे ना तो माझा. आणि मग त्याच्यानंतर सयाजीराव लगेच नानांना भेटण्यासाठी तिकडनं निघून जातात. ऐश्वर्या आणि सारंग दोघी आता सयाजीरावांच्या मागे गेलेले असतात. इकडे सुमित्राला तर वेगळाच प्रश्न पडलेला असतो की ते कडं मी नेमकं कुठे पाहिलंय. इकडे दुसरीकडे जानकी आणि सौमित्र दोघीही भेटल्यानंतर आता जानकी विचारते, भाऊजी तुम्हाला आयडिया नाही आवडली का? पण मात्र सौमित्र म्हणतो, मला आयडिया आवडली, पण अगं वहिनी तू त्याच्यापेक्षा सॉलिड आहेस. अगं तुझी आयडिया ऐकून मी थक्क झालोय आणि तुला कसं काय सुचतं गं हे सगळं? तर मग आता जानकी म्हणू लागते, कसं काय सुचतं म्हणजे सौमित्र भाऊजी, अहो मी गृहिणी आहे, अडचणीवरती मात कशी करायची याचे संस्कार मी आपल्याच घरातून घेतलेत आणि मुळात म्हणायचं म्हणजे याबद्दलचं मी शिक्षणसुद्धा घेतलंय, हे विसरलात का तुम्ही? इकडे आता सौमित्र म्हणू लागतो, आपल्याला जे काही करायचंय ना त्याच्यासाठी वेळसुद्धा खूप कमी आहे आणि पैसेसुद्धा लागतील. आता इथे तू पैसे अजिबात देणार नाही, कारण दादाच्या बर्थडेसाठी तू भरपूर पैसे खर्च करत आहेस आणि ते सुद्धा एक हाती. आता सुद्धा दादाच्या गिफ्टचे पैसे मला देऊ दे. पण मात्र आता इकडे जानकी म्हणत असते, अजिबात नाही, हा प्लॅन माझा आहे ना, तर मग सगळा खर्च मलाच करू दे. आणि मला सुद्धा वाटतं ना की माझ्या नवऱ्याला मी माझ्या कष्टातनं कमवलेल्या पैशाचं गिफ्ट द्यावं. जानकी आता सौमित्रला तिच्या पर्समधनं पैसे काढून देते आणि मग त्याच्यानंतर सौमित्र म्हणतो, वहिनी तू अजिबात ऐकणार नाहीयेस ना माझं. जानकी आता सौमित्रला म्हणते की तुम्ही लॅपटॉप आणलाय ना, त्याच्यावरती सौमित्र आता लॅपटॉप बाहेर काढतो आणि जानकीला विचारतो, हो आणलाय, आता तुम्हाला नीट आणि स्पष्टपणे सांग की नेमकं तुझ्या डोक्यात काय चाललंय. तर मग जानकी आता सौमित्रला काहीतरी सांगत असते आणि सौमित्र लॅपटॉपवरती ते सगळं अपलोड करत असतो. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे सयाजीराव नानांना भेटण्यासाठी आलेले असतात.
ऐश्वर्या आणि सारंग दोघेही सयाजीरावांच्या मागेच असतात. सयाजीराव लगेच नानांकडे येत त्यांना विचारतो, काय रे नाण्या, बरा आहेस ना? तुला तर नुसतं बसून बसून कंटाळा आला असेल. याच्यावरती ऐश्वर्या लगेच बोलू लागते की अहो डाडा, आता कंटाळा तर येणारच ना, तरी सुद्धा मी नानांच्या जवळ बसून असते, त्यांना काय हवंय काय नकोय ते बघते. तर मग नाना लगेच आता रागारागामध्ये ऐश्वर्याकडे पाहतात. आता इकडे सयाजीराव म्हणतात, बघितलं ना सारंगराव, माझी लेक माझ्यापेक्षा जास्त तिच्या सासऱ्याची काळजी करते. तर मग आता सारंग लगेच बोलू लागतो, त्या तर सगळ्यांचीच काळजी घेतात, ऐश्वर्या म्हणजे मला माझ्या आयुष्यात मिळालेलं सगळ्यात बेस्ट गिफ्ट आहे. सयाजीराव म्हणू लागतात की अहो जावे बापू, तुम्ही सुद्धा मला बेस्टच गिफ्ट दिलंय ना हे कडं. मग त्याच्यानंतर सयाजीराव आता ते कडं नानांना सुद्धा दाखवत म्हणत असतात, बघ तुझ्या पोरानं आणि सुनेनं मला कसं बेस्ट गिफ्ट दिलंय. तर मग आता नानासुद्धा त्या कड्याकडे आश्चर्याने पाहायला लागतात आणि नानांना ते कडं लगेच ओळखतं. नाना लगेच स्वतःशीच विचार करत म्हणतात, हे तर ऋषिकेशच्या हातातलं पार्वतीने दिलेलं कडं आहे, यावरती त्या देवघराच्या कुलपाचा नंबर सुद्धा आहे आणि हे कडं नेमकं सयाजीच्या हातात कसं काय आलं? नाना आता सयाजीरावांचा हात पकडतात आणि ते कडं काढण्याचा प्रयत्न करू लागतात. तर मग सयाजीराव ओरडत म्हणत असतात, अरे नाना सोड, काय करतोयस? सारंग आणि ऐश्वर्या दोघेही आता आश्चर्याने त्यांच्याकडे पाहत असतात. नाना तर ओढता ओढता डायरेक्ट खाली येऊन पडतात. सारंग सुद्धा आता नानांना सावरण्याचा प्रयत्न करत असतो आणि तेवढ्यात लगेच तिथे सुमित्रा येते. सुमित्रा आता सावकाशपणे नानांना उचलते, पण मात्र नानांचं लक्ष पूर्ण त्या कड्याकडेच असतं. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे नाना सुमित्राला त्या कड्याबाबत खुणवत सांगत असतात, पण तिला सुद्धा काही कळत नसतं. इकडे ऐश्वर्या लगेच स्वतःशीच विचार करत म्हणते, याने ओळखलं की काय की हे कडं ऋषिकेशचं आहे म्हणून, आणि साध्या कड्यावरून याने एवढा तमाशा केला. ऐश्वर्याला प्रश्न पडलेला असतो की नक्कीच काही गडबड नाहीये ना. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे जानकी आणि सौमित्र यांच्या दोघांचंही काम पूर्ण झालेलं असतं. तर मग आता जानकी खुश होत म्हणते, आता हे पाहिल्यानंतर ना ऋषिकेशची काळजीच मिटली. जानकी सौमित्राचे आभार मानत असते, पण मात्र सौमित्र म्हणतो, अगं तू मला काय thank you म्हणतीयस, हे सगळी तुझीच तर आयडिया आहे ना. पण मात्र जानकी म्हणत असते, एक्झिबिशन तर तुम्हीच केलं ना, माझ्या बरोबरीने क्रेडिट तुम्हाला सुद्धा मिळायला हवं, त्याच्यामुळे खरंच thank you so much. आता सौमित्र म्हणत असतो, वहिनी मी परत एकदा तुझ्यावरती इम्प्रेस झालोय आणि हे सगळं खरंच खूप इम्प्रेसिव्ह आहे. मला वाटलं सुद्धा नव्हतं की खरंच एक गृहिणी हा असा विचार करू शकते. नाही पण हे फक्त तूच करू शकतेस. याच्यावरती आता जानकी म्हणू लागते की फक्त मीच नाही तर प्रत्येक बाई करू शकते. आम्ही बायका आमच्या नवऱ्यांना त्रासात बघूच शकत नाही. त्यांना झालेला त्रास दूर करण्यासाठी आम्ही कुठलीही शक्कल वापरू शकतो. एकदा नवऱ्याच्या चेहऱ्यावरची चिंता मिटली ना तर आमच्या चेहऱ्यावरती सुद्धा आनंद असा आपोआप पसरत जातो. मग आता इकडे सौमित्र म्हणत असतो, आनंद तर ऋषिकेश दादाला होणार आहे उद्या हे सगळं बघून. तेवढ्यात लगेच जानकीच्या मोबाईलवरती ऋषिकेशचा फोन येतो. जानकी लगेच सौमित्राला म्हणते की बघा 100 वर्ष आयुष्य आहे. मग आता जानकी ऋषिकेशचा फोन उचलते तर ऋषिकेश लगेच बोलतो, अगं जानकी कुठे आहेस तू? अगं कधीची गेली आहेस तू? जेवायला थांबलोय आम्ही तुला. तर मग आता जानकी म्हणत असते, नाही तुम्ही जेवण करून घ्या, ओवीला सुद्धा भूक लागली असेल ना, त्याच्यामुळे तुम्ही ओवीला सुद्धा जेवायला द्या. ऋषिकेश म्हणत असतो, अगं आपण तिघेही एकत्र मिळून जेवतो, बरं मला सांग तुला किती वेळ लागणार आहे? मग जानकी विचार करत म्हणते किती वेळ लागेल, आणि तेवढ्यात लगेच सौमित्र लगेच बोलतो, झाला आता फाईल सबमिट करायची आहे. आता इकडे ऋषिकेश सौमित्रचं बोलणं ऐकतो. जानकी लगेच सौमित्राला शांत करते. ऋषिकेश लगेच विचारतो, अगं जानकी हा कोणाचा आवाज आहे आणि कोणासोबत आहेस तू, आणि हा आवाज मला थोडासा ओळखीचा वाटतोय. आता जानकीला नेमकं काय उत्तर द्यावं काहीही समजत नसतं. जानकी आता म्हणू लागते, अहो काही नाही, कोणी नाहीये, आजूबाजूला ना लोक आहेत, कदाचित त्यांचा आवाज आला असेल. ऋषिकेशला कळलेलं असतं की नाही जानकी, तू नक्कीच कोणत्या तरी ओळखीच्या माणसाबरोबर आहेस, मला खरं खरं सांग कोण आहे तुझ्याबरोबर आणि कुठे आहेस तू? मग त्याच्यानंतर जानकी म्हणत असते, अहो नाही, मी एका कामासाठी बाहेर आली आहे. ऋषिकेशचं म्हणणं असतं, कसलं काम आणि आता या वेळेला कुठलं काम आलंय? जानकी तू माझ्यापासनं काही लपवत तर नाहीयेस ना? जानकी म्हणू लागते, अहो इथे जरा ना नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे, माझी बॅटरीसुद्धा लो आहे, मी घरी आल्यानंतर तुमच्याशी बोलते, तुम्ही जेवण करून घ्या आणि ओवीला सुद्धा जेवायला द्या. जानकी आता घरी आल्यावर बोलू असं म्हणते आणि लगेच फोन कट करून टाकते. इकडे ऋषिकेशच्या प्रश्नाची तर त्याला उत्तरं मिळालेलीच नसतात. मग त्याच्यानंतर आता इकडे सौमित्र लगेच जानकीला म्हणू लागतो की वहिनी I am so sorry, दादाने माझा आवाज ऐकला ना, रागवला ना तू तुझ्यावर? जानकी म्हणू लागते, आवाज तर ऐकलाय पण मात्र आता चिडलेत की नाही तरी कळेल. आता त्यांचा राग कसा घालवायचा ते माहिती आहे मला, मी छान वांग्याचं भरीत आणि भाकरी केलं, ते पोटात गेलं की रागसुद्धा जाईल. आता इकडे जानकी म्हणत असते, ठरल्याप्रमाणे तुम्हाला ते लावायचं आहे आणि आपल्या ठरल्याप्रमाणे आई, आजी, शरू सगळ्यांना घेऊन यायचं. सौमित्र म्हणत असतो, सारंगला सुद्धा घेऊन येणार आहे, कारण त्यासाठी सुद्धा मी जुगाड केलाय. जानकी म्हणत असते, भाऊजी उद्या खूप महत्त्वाचा दिवस आहे आणि सगळं व्यवस्थित पार पडलं पाहिजे. त्याच्यानंतर जानकी लगेच बाय बोलते आणि तिकडनं निघून जाते. त्याच्यानंतर नानांनी इकडे सयाजीरावांचा हात पकडल्यानंतर त्यांचा हात दुखत असतो. ऐश्वर्या म्हणत असते, डाडा तुमचा हात बरा आहे ना? तर मग आता सयाजीराव म्हणतात की हो बरा आहे, आता जरा कमी दुखतोय. त्या नाण्याने केवढा जोरात हात धरला माझा, पण त्याला एवढं खवळायला काय झालं होतं काही कळलं का? मग सारंग आता म्हणू लागतो की ना डाडा मला कळलंय, नानांनी तुमचा हात धरला ते हायपर झाले, म्हणजे त्यांना कळलं असणार, म्हणजे हे कडं कोणाचं आहे त्यांनी ओळखलं असणार. सयाजीरावांना कड्याबद्दल काहीही माहिती नसतं, तर ते विचारत असतात की कोणाचं हे कडं? सयाजीराव ऐश्वर्याला म्हणतात की तुम्ही तर हे कडं दुकानातून आणलंय ना? तर ऐश्वर्या म्हणते की हो डाडा, आम्ही हे कडं दुकानातूनच परचेस केलंय, पण ओरिजिनली हे कडं ऋषिकेश दादांचं आहे. सारंग म्हणू लागतो की पार्वती आईने त्यांना दिलं होतं. इकडे ऐश्वर्या लगेच बोलते आणि ऋषिकेश दादा ते कडं जाऊन विकून आले आणि डाडा तुम्हाला गिफ्ट द्यायचं होतं ना, म्हणून हे कडं आम्ही विकत घेतलंय. सयाजीराव आता म्हणू लागतात की अगं आयशू बेटा, मला आधी सांगायचं ना, आत्ताशी मला टोटल लागली की तो नाण्या एवढा का खवळला होता. अगं हे कडं मला नकोय, घेऊन टाक. आणि सयाजीराव ते कडं काढण्याचं नाटक करत असतात, पण मात्र ऐश्वर्या सयाजीरावांना थांबवत म्हणते की डाडा राहू दे, हे कडं तुम्हालाच राहू दे. सयाजीराव बरोबर नाटकं करत म्हणत असतात की अगं बेटा, हे नानाच्या पहिल्या बायकोची निशाणी आहे. सारंग सुद्धा म्हणत असतो, मी काय म्हणतो ऐश्वर्या, जर तुमच्या डाडांना नको असेल तर ते घेऊयात ना.
पण मात्र ऐश्वर्या लगेच आता नाटकं करत म्हणू लागते की सारंग बघितलं का, डाड्यांना कळलं, पण मात्र तुमच्या ऋषिकेश दादाला या गोष्टीची जाणीव तरी आहे का? आपल्या गेलेल्या आईची शेवटची आठवण असं कोणी विकतं का? तर मग आता सारंग म्हणू लागतो तसं काहीही नसेल. पण मात्र आता इकडे ऐश्वर्या लगेच म्हणू लागते आला का परत तुम्हाला तुमच्या सावत्र भावाचा पुळका? ऐश्वर्या आता नाटक करत म्हणू लागते हा सारंग, जर मी उद्या मेले तर माझी एखादी वस्तू तुम्हाला गरज पडली तर तुम्ही लगेच विकू याल का? सारंग लगेच नाही म्हणतो. तर मग ऐश्वर्या म्हणते की नाहीच विकणार, दुनिया इकडची तिकडे झाली ना तरीसुद्धा नाही विकणार, कारण की सारंग तुमचं माझ्यावरती खरं प्रेम आहे. अहो आपल्या माणसाची कोणतीही गोष्ट ती गेल्यानंतर आपण जपून ठेवतो, कारण की आपल्यासाठी ती फक्त एखादी वस्तू नसते, त्या वस्तूमध्ये आपल्या जिवंत फिलिंग्स असतात. पण तुमच्या भावाला कुठल्या गोष्टीची काही पर्वा आहे का? जिवंत आईला मेलेलं घोषित केलं आणि मेलेल्या आईची आठवण विकून आलेत. सारंग बघा, नशीब हे कडं आपण विकत घेतलं, ते आपल्या ताब्यात आहे म्हणजे सुरक्षित आहे, नाहीतरी तुमच्या भावाला कुठल्याही गोष्टीचा फरक पडतच नाही. सारंग तुम्ही विसरलात का ऑफिसमध्ये अख्ख्या स्टाफसमोर त्यांनी केवढा मोठा तमाशा केला होता, तुमची किती बदनामी झाली, त्यांनी सगळ्यांसमोर तुमच्या थोबाडीत मारली आणि ही गोष्टसुद्धा तुम्ही विसरलात का? आणि अजूनसुद्धा तुमची ही इच्छा आहे की डाडांनी हे कडं घालू नये. तर मग सारंगसुद्धा आता शांतपणे ऐश्वर्याचं ते नाटकी बोलणं ऐकतो आणि त्यालासुद्धा ते बोलणं पटत असतं. आता इकडे सारंग म्हणत असतो ऐश्वर्या तुम्ही जे म्हणताय ना ते बरोबर आहे, आपण गिफ्ट केलंय ना त्यांना, ते आता त्यांच्याच हातात राहू दे. आता इकडे सयाजीराव म्हणू लागतात बरं ठीक आहे चालेल, मी निघतो आता, नानांची काळजी घ्या आणि जावई बापू घरचं समदा ऐशू बेटा बघेल आणि बाहेरचं बघायला मी आहेच की, तुम्ही काहीही काळजी नाही करायची आणि त्या ऋषिकेशला काहीही करू दे, आपण आपला कार्यक्रम मात्र दणक्यात करायचा. सयाजीराव आता त्यांचा निरोप घेतात आणि लगेच तिकडनं निघून जातात. आता सारंग आणि ऐश्वर्या दोघीही घरामध्ये निघून जातात. त्यानंतर रात्री आता ऋषिकेश जानकीची वाट बघत असतो. ओवीसुद्धा अभ्यास करत असते आणि ती लगेच ऋषिकेशला चिडवत म्हणते एखाद्याची वाट बघणाऱ्याने येणाऱ्याचा वेळ वाढतो. मग आता ओवी लगेच आता इकडे पुस्तकामध्ये वाचू लागते. ऋषिकेश ओवीकडे पाहतो आणि लगेच तिच्याकडे येऊ लागतो. ऋषिकेश ओवीकडे येत तिला म्हणतो मी तुझ्या टीचरला ना पत्रच लिहिणार आहे आणि त्यांना विचारणार आहे की हे असं शिकवता का म्हणून तुम्ही. तर मग त्याच्यानंतर तेवढ्यात लगेच जानकी आता येते आणि ती ओवीला पाणी सांगते. तर मग ऋषिकेश ओवीला म्हणतो ओवी आत जा, पाणी घे आणि आतच थांब. त्यानंतर आता इकडे जानकी शांतपणे दमलेली असते म्हणून तिथे बसते. ओवीचा पसारा आवरू लागते. ऋषिकेश सुद्धा जानकी समोर बसतो आणि तिला म्हणतो काय चाललंय तुझं, म्हणजे मी सांगितल्याशिवाय सांगणारच नाहीयेस का तू? तर मग आता जानकी म्हणू लागते की अच्छा म्हणजे तुम्ही काय बोलताय का, सॉरी माझं लक्षच नव्हतं. तेवढ्यात लगेच ओवी पाणी घेऊन येते आणि लगेच तिकडं निघून जाते. जानकी म्हणू लागते हा बोला काय म्हणत होते. त्याच्यावरती आता ऋषिकेश म्हणू लागतो तुझे कामाचं आहे ना तेच बोलत नाहीयेस. तर मग आता इकडे जानकी म्हणते की हो रंगमालाचं काम चांगलं चाललंय, रंगमाला म्हणजे वॉशिंग पावडर. तर मग ऋषिकेश विचारतो की रंगमाला कोण आहे? तर मग आता जानकी ऋषिकेशला सांगते अहो रंगमाला माझी बेस्ट फ्रेंड, माझी वॉशिंग पावडर. इकडे ओवी दाराशी उभी असते. ती जानकी ऋषिकेशचं बोलणं ऐकता खूप गालातल्या गालात हसत असते. ऋषिकेश जानकीला म्हणत असतो जानकी हे ऐकायला मी एवढ्या वेळ इथे बसलोय का? तर मग आता जानकी म्हणते मग कशासाठी बसलात तुम्ही? आता इकडे ऋषिकेश म्हणू लागतो किती भोळी आहेस ग तू, सांग ना मला कुठे गेली होतीस? तर मग आता जानकी सांगते ते मी आपल्या इथेच गेले होते.
ऋषिकेश म्हणतो, इथे कुठे? तर मग जानकी म्हणत असते, अहो आपलं असंच, तिथे म्हणजे तिथेच. इकडे ओवी तर त्यांच्या दोघांच्याही बोलण्यावरती खूप हसत असते आणि जानकी पूर्णपणे ऋषिकेशची फिरकी घेत असते. ऋषिकेश म्हणत असतो, कुठे गेली होतीस तिथे? याच्यावरती जानकी म्हणू लागते, अहो इथेच असं इकडे तिकडे गेले होते. ऋषिकेश सुद्धा जानकीच्या बोलण्यावरती म्हणू लागतो, तू ना अशीच इथे तिथे जाशील, तिथे इथे अडकशील आणि कशी बशी बाहेर नाही पडणार. तर मग आता जानकी म्हणू लागते, काय हो असं काहीही काय बोलताय, तुमचा माझ्यावरती विश्वास नाही आहे का? इकडे ओवी तर त्यांच्या दोघांची गंमत घेत खूप हसत असते. ऋषिकेश म्हणू लागतो, अगं इथे विश्वासाचा काहीही प्रश्न नाही आहे, तू आता उलटसुलट काही केलं आणि त्याचा तुला परत त्रास झाला तर, म्हणून विचारतोय, सांग ना काय चाललंय तुझं माझ्या मागे? जानकी म्हणत असते, अहो बास ना, किती प्रश्न विचारताय, मला नक्की सांगा तुम्ही शेतकरी आहात की नक्की CID? Rishikesh म्हणत असतो, काहीही असे ना, उद्या मी सायंटिस्ट जरी असतो ना तरीसुद्धा हेच प्रश्न विचारले असते. जानकी ऋषिकेशची गंमत करत म्हणते, इथे मला नवरा कमी, सायंटिस्ट कमी आणि CID जास्त वाटतोय. जानकी म्हणत असते, तुम्ही वांग्याचं भरीत आणि भाकरी खाल्लीत का? याच्यावरती ऋषिकेश म्हणतो, ते सगळं सोड, मी जेवढं विचारलंय तेवढं सांग. पण मात्र जानकी म्हणत असते, मी तर हेच विचारलं ना की तुम्ही जेवलात का? ऋषिकेश म्हणत असतो, नको सांगू, मी शोधून काढेन. आणि ऋषिकेश तसाच किचनमध्ये जाऊ लागतो आणि तिथे बाजूलाच उभे असलेल्या चोरून चोरून बोलणं ऐकणाऱ्या ओवीला जाऊन धडकतो. ऋषिकेश ओवीला म्हणू लागतो की तुला मी आतमध्ये जायला सांगितलं होतं ना, इथे काय करतेस? ओवी आता म्हणते, हे काय मी आतच होते, पडद्याच्या आतमध्ये. इकडे जानकीसुद्धा आता गालातल्या गालात हसत असते. जानकी आणि ओवी दोघीही ऋषिकेशची फुल गंमत घेत असतात. इकडे आता ओवी जानकीकडे येते आणि तिला म्हणते, अगं मी बाबांचा मूड चेक करत होते, पण मात्र ते रागावले, आता ते उद्याच्या पार्टीसाठी येतील ना? जानकी म्हणू लागते की ओवी बाळा, तू अजिबात काळजी करू नको, मी ओळखते ना तुझ्या बाबांना, ते नक्की येतील. उद्या त्यांच्यासाठी खूप मोठं सरप्राईज आहे, ते बघितल्यानंतर ते इमोशनल सुद्धा होतील आणि आनंदी सुद्धा होतील. जानकी आणि ओवी दोघी आता या विचाराने सुद्धा खूप खुश असतात. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, ऋषिकेश आता मंदिरामध्ये गेलेला असतो आणि त्याला मंदिरामध्ये चिठ्ठी भेटते की तुमच्यासाठी खूप मोठं सरप्राईज आहे, ते जाणून घ्यायचं असेल तर थोड्या वेळाने मंदिराच्या बाहेर या. ऋषिकेश आता तिथे सरप्राईज पार्टीच्या जागेवरती येतो. तिथे सगळे शेतकरी लोक, सगुणा, गुलाबदादा सगळेच असतात. सगळे आता ऋषिकेशला सरप्राईज देतात. ते पाहता ऋषिकेश खूप खुश झालेला असतो. ओवी आता ऋषिकेशला म्हणते की खरं सरप्राईज अजून बाकी आहे, मागे वळून बघा. ऋषिकेश आता मागे वळून पाहतो तर तिथे सुमित्रा, रणदिवे सगळी फॅमिली आलेली असते. तर मग त्याच्यानंतर ऋषिकेश त्यांच्याकडे आश्चर्याने पाहत असतो. ऐश्वर्या आता लगेच चिडत स्वतःशीच म्हणते, आता तुम्ही सरप्राईज देताय काय, मी बघा तुम्हाला आता कसा शॉक देते. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.